पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सध्या रात्रीच्या वेळेला जे ड्रोन फिरतायत, लोकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. काय रेकी होते का किंवा इतर काही वेगळं काही घडतंय का आणि लोक रात्रभर जागतायत. वास्तविक प्रशासनाच्या माध्यमातून या संदर्भामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. प्रशासन या संदर्भामध्ये उदासीन दिसतंय आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये दिवसेंदिवस गैरसमज वाढतायत. असं एक गाव नाही का त्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला ड्रोन फिरत नाही. लोक त्या ड्रोनच्या मागे मागे फिरतायत, डोंगरावर जातायत, चोरटे आले, पळाले, मागे गेले, पुढे गेले, अशा प्रकारचे समज गैरसमज होत आहेत. वास्तविक प्रशासनाच्या जबाबदार विभागाने या संदर्भामध्ये पुढे येऊन वस्तुस्थिती काय आहे ते सांगणं गरजेचं आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. आपल्यासोबत पोलीस क्षेत्रामध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम केलेले मोरे साहेब आहेत, ते माजी पोलीस अधिकारी आहेत. काय असू शकतं, नागरिकांनी काय करायला हवं या संदर्भात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. मोरे सर, काय सांगाल? सध्या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात रात्रीचे ड्रोन फिरतायत. तुमच्या शिरोली भागात सुद्धा ड्रोन फिरतायत, लोक रात्र रात्र जागून काढतायत, चोरी होईल का अशी लोकांना भीती वाटते. सर, काय सांगाल?
परवा रात्री आमच्या गावामध्ये 11:30 11:45च्या दरम्यान मी वस्तीवर राहतो डोंगराच्या बाजूला, तर मला एकाने फोन केला की आपल्या डोंगरावर ड्रोन दिसत आहेत. मग मी जागा झालो आणि बाहेर आलो. जवळजवळ 10 ते 15 मिनिटामध्ये 20 ते 25 मुलं आमच्या तिथे आली आणि डोंगराच्या साईडला काही मुलांनी ड्रोनचे काही इमेज पाहिले. मग ते 25 ते 30 मुलं डोंगराकडे गेली, डोंगरावर चढली ती, परंतु काही मिळालं नाही. परंतु पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या 5-7 दिवसापासून प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ड्रोन फिरतायत अशा प्रकारच्या बातम्या आहेत. हे ड्रोन खूप दिवसापासून फिरतायत असं आहे, परंतु ड्रोन ज्या विभागामध्ये फिरतायत तिथं कुठलाही असा चोरीचा प्रकार, दरोड्याचा प्रकार किंवा घरफोडीचा प्रकार झालेला नाही.
काही ठिकाणी योगायोगाने एखादी चोरी झाली तर लोकांचा असा समज तयार होतो, अरे हा काल इथनं ड्रोन गेला होता.
नाही, तो कोइन्सिडेंट असू शकेल मला असं वाटतं. मग इतक्या मोठ्या प्रमाणात जर ड्रोन फिरत असतील तर मग त्या पर्टिक्युलर विभागामध्ये चोरी किंवा असं काहीतरी क्राईम व्हायला पाहिजे, तसं काही झालेलं नाही. म्हणून मला असं वाटतं, एक फॉर्मर एक्स पोलीस ऑफिसर मला असं वाटतं की ह्या गोष्टीकडं प्रशासनाने गांभीर्याने पाहायला पाहिजे आणि प्रशासन गांभीर्याने निश्चितच ते पाहत असेल असं मला वाटतं. कारण मी परवा नाईटला जुन्नर पोलीस स्टेशनला फोन केला तेव्हा मुठे नावाचे एक ASI होते, तर त्यांनी त्यांचा नंबर मी मिळवला होता आमच्या पोलीस पाटलाकडून, मोबाईलवर संपर्क केला तर ते आर्वी गावामध्ये होते. ते म्हणे, साहेब मी इथं आर्वीमध्ये आलेलो आहे टीमसह आणि आर्वीमध्ये सुद्धा अशी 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 इन्फॉर्मेशन आम्हाला आहे म्हणून आम्ही इथं आलोय. आणि माझ्या फोन नंतर ते साधारण अर्ध्या तासामध्ये आमच्या गावात आले आणि सर्व गावामध्ये त्यांनी व्यवस्थित पेट्रोलिंग केली. म्हणजे प्रशासन गांभीर्याने पाहत नाही असं नाहीये. पोलीस डिपार्टमेंट त्याच्या पाठीमागे निश्चित आहे. परंतु मला असं वाटतं की ह्या बाकीचा काही उद्देश जर नसेल, मोटिव्ह नसेल, तर मी मुंबईमध्ये सर्व्हिस केली असल्यामुळे मुंबईचे आमचे वरिष्ठ अधिकारी आणि आमचं संपूर्ण मुंबई पोलीस दल देशविघातक जर काही घटना होणार असेल तर ती होऊ नये याच्यासाठी खूप गांभीर्याने त्या गोष्टी घेतल्या जातात. तर इथे पण आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये म्हणा किंवा अख्ख्या पुणे जिल्ह्यात व्हायटल इन्स्टॉलेशन आहेत, त्या व्हायटल इन्स्टॉलेशनकडे प्रशासनाने जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपल्या तालुक्यामध्ये आर्वीचं रडार असेल, धरणं आहेत, डॅम्स आहेत, त्या डॅमवर कुणी प्रोटेक्शनसाठी कुणी नाहीये, तर त्याची रेकी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
धरणं आहेत,
मी सस्पिशन समजतो.
शक्यता.
पोलीस ऑफिसर असल्यामुळे मला संशय माझ्या मनातच असतो. तर त्या दृष्टीने देखील प्रशासनाने आणि पोलीस डिपार्टमेंटने गांभीर्याने घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. परंतु ह्या माध्यमातून तुम्ही माझी बाईट घेता, ह्या माध्यमातून मी नागरिकांना हे पण आवाहन करतो की कुणी घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. आपलं प्रशासन चांगलं आहे. आणि
सर, एक मिनिट तुम्हाला थांबवतो. घाबरून जाण्याचं कारण नाही असं तुम्ही म्हणताय. ते रात्रीच्या वेळी ड्रोन फिरतायत, लोकांमध्ये गैरसमज निर्माण होत आहेत, कुठेतरी एखादी गाडी येते, लोक कुठेतरी पुढे पळतात, मग तो चोर आहे का तेही कन्फर्म होत नाही. पोलीस प्रशासन किंवा दुसरं प्रशासन विभागाकडून या संदर्भामध्ये प्रॉपर माहिती का मिळत नाही किंवा शासनाच्याच माध्यमातून काही चाललंय का हेही कोणी सांगत नाही. अधिवेशनामध्ये चर्चा होते, लोकसभेमध्ये या संदर्भामध्ये चर्चा होते, परंतु कोणीही पुढे खरं काय सांगायला समोर येत नाही. लोकांमध्ये समज गैरसमज वाढतात, भीतीचं वातावरण निर्माण होतंय. काय असू शकतं?
नाही, मी आता जुन्नर पोलीस स्टेशन, जुन्नरचे DYSP Chaudhar साहेब आहे, त्यांचं एक बाईट पाहिलं, त्यांनी नागरिकांना हमी दिलेली आहे आणि कोणत्या प्रकारचं घाबरायचं कारण नाही, आमचा तपास चालू आहे. ते कदाचित गोपनीय
साहेब, जग एवढं पुढे गेलंय, तपास चालू आहे म्हणजे कधी?
नाही, हा तपास जो असतो तो गोपनीय तपास असतो. ते कदाचित ठराविक पर्टिक्युलर कालावधीमध्ये ते हे करणार नाही, डिस्क्लोज करणार नाही, परंतु निश्चितच ते पण ते गांभीर्याने घेत आहेत. आणि मला असं वाटतं की पोलिसांची संख्या कमी आहे ग्रामीण भागामध्ये. पोलीस स्टेशनला मला वाटतं काय 30 ते 35 अंमलदार असतात, कर्मचारी असतात, इतकं शक्य होत नाही. तर प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल हे स्थापन केलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला निश्चित मदत केली पाहिजे. आम्ही मुंबईमध्ये ईगल ब्रिगेड नावाची एक संकल्पना होती. त्या ईगल ब्रिगेडच्या संकल्पनेतून आम्ही हाऊस ब्रेकिंग आणि क्राईमचं प्रमाण compare to previous year खूप खाली आणलं होतं. तसंच गावामध्ये सुद्धा आता आमच्या गावात पाहिलं एक 26-27 मुलं तयार आहेत, ते गावामध्ये सुरक्षा करतात. प्रत्येक गोष्ट प्रशासनावर अवलंबून राहता कामा नये. आपण प्रशासनाला मदत केली पाहिजे.
नाही सर, आपण स्वतःच संरक्षण करू, पोलिसांना मदत करू, ग्राम सुरक्षा दल स्थापन करू, परंतु हे जे कोण घिरट्या घालतंय, आता तंत्रज्ञान एवढं पुढे गेलंय, हे आपल्या यंत्रणेला कळायला पाहिजे ना.
म्हणजे मलाही असं वाटतं, जर ह्या ड्रोनच्या जर ते खरं असेल, ड्रोन अनेक विभागामध्ये जर ते फिरवत असतील आणि सोडत असतील, तर ते ड्रोनच्या पाठीमागे त्याचा मोटिव्ह काय आहे आणि हे ड्रोन ऑपरेट करणारे ऑपरेटर कोण आहे? म्हणजे पोलिसांनी देखील आहे ना, ह्युमन इंटेलिजन्स नावाचा एक प्रकार असतो. सर्व गोष्टी तुमच्या टेक्निकल याच्यातून तुम्ही फाइंड आउट करू शकत नाही, परंतु ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून, म्हणजे खबऱ्यांचं जाळं, थोडक्यात खबऱ्यांचं जाळं. समजा ड्रोन असतील, ड्रोन सोडणारे असतील, ते का गाडीमध्ये येत असतील, कारमध्ये येत असतील, ते कोण आहेत? ते प्रत्येक ठिकाणी इन्फॉर्मेशन वर्कआउट करून खबऱ्यांचं जाळं.
आपलं गुप्त विभाग करतोय काय, असं काय असेल तर?
नाही, त्यांचं काम चालू असेल, नाही असं नाही करतात. आम्ही पोलीस फोर्समध्ये काम केलेलं आहे, प्रत्येक विभाग हा सिन्सिअरली काम करत असतो. पण काही गोष्टीमध्ये क्राईम झाला, एखादा क्राईम झाला, सिरियस क्राईम, तो कधी कधी एक एक वर्ष डिटेक्ट पण होत नाही. परंतु याचा अर्थ डिटेक्शन चालू राहत नाही असं नाही. 100% त्याच्यामध्ये काम चालू असेल आणि आपला पोलीस प्रशासनावर विश्वास असला पाहिजे, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया.
100% पोलीस प्रशासनावर विश्वास आहेच आहे. पोलीस प्रशासनाला आपली मदत असेल किंवा बाकी सगळ्याच प्रशासनाला मदत असेल, परंतु गेले महिनाभरापासून हे जे चाललेलं आहे, प्रशासन या संदर्भामध्ये समोर यायला सांगत नाही काय नेमकं घडतंय. घाबरू नका असं म्हणतोय. लोक रात्रीच्या वेळेला घाबरतात. सध्या बिबट्याची भीती आहे, चोरट्यांची भीती आहे, हे ड्रोन फिरतायत, मग लोकांमध्ये समज गैरसमज होत आहेत. प्रशासनाने या संदर्भामध्ये ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. म्हणजे तपास लागेल तेव्हा लागेल, पण कोणी समोर येत नाही. आता पोलीस असं प्लेन सांगतात, घाबरू नका, काळजी करू नका. घटना घडल्यावर काय? बरं, समजा हे देशाच्या संरक्षणालाच काही धोका पोहोचणार असेल तर तुम्ही जागे कधी होणार?
नाही, त्यावर पोलीस डिपार्टमेंट 100% काम करत असेल, गांभीर्याने त्यांनी घेतलं असेल, काम चालू आहे. पण काही गोष्टी इन्व्हेस्टिगेशनमध्ये किंवा तपासामध्ये त्या एकदम आर्बिट्रली लवकर डिस्क्लोज करता कामा नये असे असेल ते. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं रुमर सुद्धा जास्त फैलवली जाते. रुमर जे आहे म्हणजे अफवा, म्हणजे थोडं काही कुठेतरी एखादा ड्रोन पाहिलाय, ड्रोन पाहिलाय, तर त्याच्यामध्ये ते एक्झागरेट करून जास्त सांगून रुमर पसरवली जाते आणि एका वस्तीतून दुसऱ्या वस्तीमध्ये, गावातून दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात असं ते असण्याची दाट शक्यता आहे. आपण परंतु ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजे हे निश्चित आहे. म्हणजे कारण मी तर ह्या दृष्टीने पाहतो की जर ह्या ड्रोनमुळे इतर क्राईम होत नसतील तर जे व्हायटल इन्स्टॉलेशन आहे किंवा देशाच्या विरुद्ध ज्या कारवाया आहे त्या संदर्भात गंभीर असलं पाहिजे, गांभीर्याने घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये सध्या जे ड्रोन फिरत आहेत या संदर्भामध्ये नेमकं काय घडतंय, हे ड्रोन कशाचं चित्रीकरण करतात, कुठली माहिती घेतात, याबाबतची माहिती प्रशासनाकडे असेल नसेल माहीत नाही किंवा गुप्तचर यंत्रणेला सुद्धा माहिती असेल, परंतु लोकांमध्ये गैरसमज वाढतायत एक निश्चित आहे. भीतीचं वातावरण आहे.
कोण करतंय, काय करतंय याबाबतची माहिती जनतेपर्यंत पोहोचत नसल्यामुळे आणि प्रशासन या संदर्भामध्ये खबरदारी योग्य प्रकारे जनतेपर्यंत देत नसल्यामुळे दिवसेंदिवस समज गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी अगोदरच खूप पिडलेला आहे. शेतामध्ये पिकलेला पिकवलेला पिकाला, मालाला योग्य बाजारभाव नसल्यामुळे तो अधिक टेन्शनमध्ये असतो. बिबट्यांचं प्रमाण वाढलंय. दिवसभर कष्ट करायचं, रात्री बिबट्याचं राखण करायचं का चोरी होऊ नये म्हणून हे ड्रोनकडे पाहत राहायचं? प्रशासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल आणि वास्तव काय आहे, खरं काय घडतंय हे लोकांपर्यंत लवकरच मांडेल अशी आपण अपेक्षा करूया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.